मारकडवाडी येथे आपल्यासोबत आंबेडकरी चळवळीचे नेते विकासदादा धाइंजे हे आहेत. दादा, तुम्ही सकाळपासून या मारकडवाडी या ठिकाणी आहात, तर एकंदर सगळा प्रकार अ, प्रकार अ, पाहता तर काय प्रतिक्रिया अस आपली असेल?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लोकांना ई व्ही एम ब बाबतीत संभ्रमावस्था आहे आणि त्यांना असं वाटतं की आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं असताना विरोधात एवढी मतं गेलीच कशी, याच्याबद्दल त्यांच्यामध्ये मनामध्ये संभ्रम होता आणि तो संभ्रम दूर करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ई व्ही एमच्या ऐवजी मतपत्रिकेद्वारे आम्ही मतदान केल्यानंतर आम्हाला समजेल गावाचा कल कुठं आहे तो आणि किती मतदान होतं आहे आणि केलं जाणार आहे ते, हे समजण्यासाठी आज या ठिकाणी गावातील लोक या ठिकाणी लोकशाही मार्गानं या ठिकाणी मतदान प्रक्रिया उद्या करणार आहेत.
हे एक प्रकारचं आंदोलन नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आंदोलन म्हणण्यापेक्षा लोकशाही टिकवण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांचं हे पाऊल आहे असं मला वाटतं. लोकशाही टिकली पाहिजे. ज्या ई व्ही एमबाबत लोकांची संभ्रमावस्था आहे ती दूर होऊ शकते मतपत्रिकेद्वारे जर मतदान केलं. बरं, ह्यात प्रशासकीय यंत्रणा लावायची नाही, हे हे गाव स्वतः सर्व बाजूने हे प्रक्रिया पूर्ण करणार आहेत.
अ- अ-